रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या चतुर्थीनिमित्त सुंदर भजन तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग. ओवाळीन गणेशाला मी आज, ओवाळीन गणेशाला मी आज, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. दुर्वा फूल मी घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. दुर्वा फूल मी घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. जोडूनी जोडूनी दोन्ही हात, जोडूनी जोडूनी दोन्ही हात, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट.
असेच नवनवीन भजने, अभंग, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.